बाबा कदम यांची कादंबरी चिनार. प्रकरण 1. जम्मू तावी एक्सप्रेसने पठाणकोट सोडले. प्रथम ती आलेल्याच दिशेने एक 4 फरलांग गेली आणि तेथून उत्तरेला वळली. 12-13 वर्षांपूर्वी प्रवीण जेव्हा आपल्या डॅडी आणि मम्मीसोबत काश्मीरला आला होता तेव्हा ती पठाणकोट जम्मू रेल्वे लाईन घालण्याचे काम सुरू होते. त्यावेळी पठाणकोटवरूनच बसने तो श्रीनगरला गेला होता. पण आज रेल्वेने थेट जम्मू तावी स्टेशनवरच तो उतरणार होता. जम्मू तावी एक्सप्रेस फार वेगात नव्हती, कारण प्रत्येक मैला मैलाच्या अंतरावर वळणं होती. लहान मोठे पूल होते. गाडीला वेगानं धावता येणं अशक्य होतं. दिल्ली सोडल्यापासून मैलच्या मैल पळसाची झाडं लागली होती. पठाणकोट सोडल्यानंतर ब्राह्मणबारी स्टेशनपर्यंत पळसांच्या झाडांनी साथ केली, पण हळूहळू तीही दिसेनाशी झाली. दक्षिणेला पूर्वेला बर्फाच्छादित शिखरं दिसू लागल्यानंतर प्रवीणला एक वेगळाच आनंद वाटू लागला. 13 वर्षांपूर्वी तो आला होता तेव्हाही हे बर्फाच्छादित पर्वत तेथेच होते. ते त्याने पाहिलेही असतील, पण त्यावेळची जाणीव मात्र वितळून गेली होती. त्यावेळच्या आणि आजच्या अनुभूतीत प्रचंड फरक पडलेला होता. त्यावेळी डॅडी आणि मम्मी त्याला एकट्याला कुठे सोडायचे नाहीत, पण आज तो स्वतंत्र होता. डॅडी आणि मम्मी या दोघांनाही न सांगता तो काश्मीरला चालला होता, एकटाच. सोबत कपड्यांची एक छोटीशी बॅग होती. बॅगेत मोजकेच कपडे होते. एक वुलनचा लांब हातांचा स्वेटर, एक मफलर, 2 पॅन्ट्स आणि 2 बुशशर्ट्स, बस्स. अंथरण्यासाठी एक छोटी सतरंजी आणि रजई गुंडाळलेली छोटी वळकटी. गेल्या काही वर्षात भारतात उलाढाली झाल्या होत्या. पश्चिम पाकिस्तानातून निर्वासित म्हणून दिल्लीत आल्यानंतर प्रवीणच्या वडिलांजवळ एक 10 रुपयासुद्धा नव्हते. सोबत बायको, एक लहान मूल, वृद्ध आई आणि वडील. प्रवीणच्या आजोबांचे कराचीत दारूचे दुकान होते. गांजा, अफू आणि दारू विकण्याचे परमिट रामनाथ माथुर यांच्याकडे होते. या धंद्यावर कराचीच्या आसपास रामनाथ माथुरनी भरपूर जमीन जुमला खरेदी केला होता. कराचीत दरमहा 500 रुपये भाडे येईल अशी एक इमारतही बांधली होती. घोडामाडी होती, नोकरचाकर होते, गावात प्रतिष्ठा होती. पण फाळणी झाली आणि पश्चिम पाकिस्तानातल्या हिंदूंचे दिवसही फिरले. जाळपोळ लुटालुटीला ऊत आला.
जात्यंध पुढाऱ्यांनी लोकांची मने प्रक्षुब्ध केली अन रस्त्यावरून जाताना रामनाथ माथुरना सलाम करणारे हात त्यांच्यावर हात टाकायला तयार झाले होते. पूर्व पाकिस्तानातूनही निर्वासितांचे लोंढेच्या लोंढे भारतात येत होते. अनन्वित अत्याचारांच्या कहाण्या कानावर येत होत्या. कराचीत वेलस्ली चौकातल्या रामनाथ माथुरांच्या घरावर 100-500 लोकांचा जमाव चालून गेला. उभं घर लुटलं गेलं. पण रामनाथ माथुर, त्यांची पत्नी, सून, मुलगा हे कुठेच दिसले नाहीत. ते दिसतीलच कसे? ते केव्हाच अमृतसरला येऊन पोहोचले होते. 100-500 रुपये त्यांच्यासोबत होते, पण त्या 100-500 रुपयांवर उभा जन्म निघणार नव्हता. रामनाथ माथुरना आपली जमीन, घर, संपत्ती सारं टाकून येताना असंख्य यातना झाल्या होत्या. पण करणार काय? संपत्ती गेली तर ती पुन्हा मिळवता आली असती, पण तिथल्या नेत्यांच्या चिथावणीमुळे माथेफिरू अन धर्मांध जमावाने त्यांच्या कुटुंबियांचे प्राण घेतले असते तर ते परत मिळणार होते थोडेच. देश कोणा एकाच्या मालकीचा नाही की त्यानं मनात आणावं आणि फाळणी करून टाकावी. पण त्यावेळी मात्र ते तसं घडलं खरं. फाळणीला कारणीभूत कोण झालं? कशासाठी फाळणी झाली? ती टाळता येणं शक्य होतं का? या सर्व प्रश्नांची चिकित्सा उद्या इतिहास करील. पण ज्या मातीत आपण जन्मलो, वाढलो ती माती सोडून दूर अनोख्या प्रदेशात जीव वाचवण्यासाठी पळून जावं लागलं म्हणून रामनाथ माथुर या देशाच्या एकूणएक नेत्यांना दोष देत होते. नेत्यांनी अंगीकारलेल्या तत्वांना ते लाखोली वाहत होते. त्यांच्या तत्वप्रणालींना ते पुरुषत्वहीन तत्वज्ञान असं संबोधत होते. या देशाची विभागणी करणाऱ्यांना मुत्सद्दीपणाचा लवलेशही ठाऊक नव्हता. ते तत्ववेत्ते असतील, पण तत्ववेत्ता आणि मुत्सद्दी यांत फार तफावत असते. तत्ववेत्त्याला मुत्सद्दी समजून अधिकार दिले की तो हमखास घोटाळा करून ठेवतो. या देशातही फाळणीच्या वेळी यापेक्षा अधिक वेगळं असं काही घडलं नाही.
राणा प्रताप, झाशीची राणी, शिवछत्रपती यांनी जोपासलेल्या क्षात्रतेजाला तिलांजली देण्यात आली. दुर्जनांचा संहार करण्याचं तत्त्वज्ञान सांगणाऱ्या श्रीकृष्णाच्या शिकवणुकीचा विपर्यास केला गेला आणि ज्यांना नैतिक अधिकार नव्हता अशांनी या देशाचं विघटन केलं. त्याचे परिणाम शतकानुशतकं या पुण्यभूमीला भोगायला लागणार आहेत. रामनाथ माथुर यांना असं वाटत होतं, पण त्यांना काय वाटतं याचा विचार करायला सवड होती कोणाला? जो तो जीव मुठीत धरून भारतीय हद्दीत प्रवेश करण्यासाठी धडपडत होता. माथुर कुटुंबाचं दिल्लीत आगमन झालं ते असं. त्यांचा मुलगा सोमनाथ माथुर याने हॉटेलात भजी, पकोडे तळण्यापासून ते इमारती बांधकाम करणाऱ्या मजुरापर्यंत सर्व प्रकारचे कष्ट सोसले आणि आपल्या आई-वडिलांची सेवा केली. हळूहळू त्याने दिल्लीत स्वतःचं असं एक छोटं हॉटेल काढलं. रात्रंदिवस राबण्याची तयारी आणि पैसे कमवण्याची जिद्द या दोहोंमुळे अल्पावधीतच सोमनाथ माथुरांचा त्या व्यवसायात चांगलाच जम बसला. आज दिल्लीत इतकी मोठमोठी हॉटेल्स आहेत, पण जे सोमनाथ माथुर यांच्या the grand Punjab lodge मध्ये एकदा जेवायला जातात ते नंतर सहसा दुसरीकडे जातच नाहीत. आपण मोजलेल्या प्रत्येक पैशाचा पुरेपूर मोबदला तिथेच मिळतो अशी त्यांची खात्री झालेली असते. सोमनाथ माथुरनी वडिलांचं कराचीत हरवलेलं सारं ऐश्वर्य एका तपात पुनश्च मिळवलं. कॅरोलबागमध्ये 2-2.5 लाखांचा बंगला बांधला. गाडी घेतली. नोकरचाकर आले. रामनाथांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. व्यापार, धंदा हे सोमनाथांच्या रक्तातच होते. वडिलोपार्जित कलालाचा धंदा बुडाला. ऐश्वर्य नष्ट झाले म्हणून ते डगमगले नाहीत. एका तपातच त्यांनी पुन्हा गेलेलं सर्व मिळवलं, कदाचित त्याहीपेक्षा अधिक संपत्ती कमावली. प्रवीणनं आपल्या हॉटेलधंद्यात लक्ष घालावं असं सोमनाथ माथुरना मनापासून वाटत होतं. पण प्रवीणचा पिंड व्यापाराचा नव्हता. मुळातच तो चिंतनशील आणि हळव्या मनोवृत्तीचा होता. दिल्लीतल्या कॉलेजात त्याची जी मित्रमंडळी होती ती समाजवादी विचारसरणीची. देशातली आर्थिक विषमता दूर करायला हवी, सामान्य नागरिकांचे राहणीमान वाढायला हवे, शेत व गिरणी मजूर यांना त्यांच्या कष्टाचा मोबदला तर मिळायलाच हवा, पण त्याचबरोबर उत्पन्नातही त्यांना हिस्सा मिळणे अत्यावश्यक आहे, अशा प्रकारची त्याची विचारसरणी बनली. सोमनाथांच्या चाणाक्ष नजरेतून आपल्या एकुलत्या एक चिरंजीवाच्या डोक्यात कोणती मतप्रणाली घोळते आहे हे काही सुटलं नव्हतं. प्रथम त्यांनी आपल्या पत्नीमार्फत प्रवीणला चार समजुतीच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. ललिता देवींनी त्या दिवशी प्रवीणला विचारलं, पप्पू, तू हे काय चालवलं आहेस? कसली पुस्तकं ही? डॅडींनी तुला सांगितलं असेल की, तिरसटपणे तो म्हणाला. असं एकदम भडकायला काय झालं तुला? हे तुझं वागणं बरं नाही. त्यांनी स्वतः एवढे कष्ट केले, हॉटेल चालू केलं, आपलं पाकिस्तानात जे गमावलं होतं ते सर्व त्यांनी मिळवलं, ते कोणासाठी? एवढं मिळवायची गरजच काय होती? मग काय भीक मागून जगावं असं वाटतं तुला? त्याचीही गरज नव्हती मम्मी. जगण्यापुरतं कमावलं असतं तर डॅडींच्याबद्दल आदर वाटला असता मला. अरे पण त्यांनी हे मिळवलं ते दुसऱ्यासाठी का? तुझ्यासाठीच ना? मला हे काही नको आहे. या बोलण्याला काही अर्थ नाही. खरा अर्थ यालाच आहे मम्मी. मला लहानाचं मोठं केलं, ग्रॅज्युएट केलं, त्यानंतर जा घराबाहेर आणि तुझ्या तू पायावर उभं राहा असं सांगायला हवं होतं तुम्ही लोकांनी. वेड्यासारखं काहीतरी बरळतोस झालं. मम्मी, पाखरं पिलांना आकाशात उडायला शिकवतात. ती एकदा स्वयंपूर्ण झाली की पुन्हा आपल्या आईबापांच्या आधाराची अपेक्षा धरत नाहीत. माणसानं पाखरांच्यासारखं का वागू नये? माणसांची अन पाखरांची बरोबरी करतोस? बरोबरी? छट! पाखरं माणसांपेक्षा खूप शहाणी असतात. चरायला जाणारी पाखरं आपल्या घरातल्या पिशवीत मावेल एवढंच टिपतात. आपल्या घशातल्या पिशवीत मावेल एवढंच टिपतात. सोबत दुसऱ्या पिशव्या घेऊन जात नाहीत. मधमाशा बघ, सगळा मध गोळा करून पोळ्यात आणून ठेवतात. समाजवाद दिसतो तो असा. मधमाशांच्या पोळ्यात अन मुंग्यांच्या वारुळात. तिथं स्वार्थाचा लवलेश नसतो. सामुदायिक जीवन हीच एक प्रेरणा अन ध्येय. पप्पू, दोन वेळ जेवायला मिळतं, चांगले कपडे घालायला मिळतात, हवे तेव्हा चार पैसे खर्च करता येतात, तेव्हाच हे असले विचार सुचतात. हे विचार केवळ सुचलेले नाहीत मम्मी. समाजवाद हे माझ्या जीवनाचं उद्दिष्ट आहे. It is my ambition to see true socialism in this country.
टेबलावर जोराने मूठ आपटून प्रवीण म्हणाला, ही तुझी विचारसरणी मला मुळीच पटणार नाही. ती तुला पटावी अशी माझी इच्छाही नाही. तुझ्या वडिलांनी हे सारं ऐश्वर्य शून्यातून निर्माण केलंय. त्यांच्या मनाचा थोडा तरी विचार कर. मम्मी, माफ कर मला. मम्मी, माफ कर. मला कोणी महिन्याला 1 लाख रुपये देतो, हॉटेल चालव म्हटलं तरी मी ते चालवणार नाही. अनावश्यक संपत्तीच्या संचयाने संपत्तीचे मोल नष्ट होतेच, पण त्याचबरोबर भोवताली एक दुष्टचक्रही निर्माण होते. पैशाशिवाय या जगात काहीच श्रेष्ठ नाही ही भावना एकदा निर्माण झाली की माणुसकीची भावना लोप पावलीच म्हणून समज. माणुसकीच्या भावनेनं माणसाचं पोट भरत नसतं. मम्मी, तुला काय म्हणायचंय ते मला चांगलं समजतंय. पण मी माझी विचारसरणी अशी सहजासहजी सोडून देईन अशी कल्पना मात्र करून घेऊ नकोस. ठीक आहे. ललिता देवी तेथून निघून गेल्या. त्या दिवशी संध्याकाळ त्यांना पंजाबी महिला मंडळाच्या मीटिंगला जायचं होतं. सोमनाथ देखील रोटरीचे मेंबर होते. समाजातल्या उच्च स्तरात त्यांची मित्रमंडळी होती. कोणी डॉक्टर होते, कोणी बॅरिस्टर होते, तर कोणी सेक्रेटरिएटमध्ये मोठमोठ्या हुद्द्यांवर काम करीत होते. दिल्लीतल्या उच्चभ्रू वर्गात जे काही चालत होतं ते सोमनाथांच्या घरी चालत होतं. पार्ट्या अन मीटिंग्ज. पप्पूचे आजोबा रामनाथ ठाकूर यांचं वय 70 वर्षांचं झालं होतं. त्यांना आपल्या मुलाने दिल्लीसारख्या राजधानीच्या शहरी 10-12 वर्षात इतके भक्कम असे बस्तान बसवल्याचे पाहून कृतकृत्य झाल्यासारखे वाटत होते. अन त्याचवेळी आपला नातू डोक्यात समाजवादाचे फॅड घेऊन आपल्या घराण्याची प्रतिष्ठा खराब करतो आहे असं दिसत होतं. बापलेकांमधले तात्विक मतभेद विकोपाला जाऊ लागले. बंगल्याच्या मागे 2 मोटारींसाठी गॅरेज बांधलं होतं. बंगल्याचा माळी घनश्यामदास बंगल्यापासून 3 मैलांवर राहत होता. पप्पूनं एकदा त्याला त्याच्या झोपडपट्टीत पाहिलं आणि सरळ त्याला गॅरेजमध्ये राहायला आणलं. या त्याच्या कृतीने डॅडी खवळले. तो भडवा काही फुकट काम करीत नाही इथे. रोजच्या रोज मजुरी घेतो. जेवताना ते उखडले. त्यांच्यासमोर डायनिंग टेबलावर शांतचित्ताने जेवणारा पप्पू म्हणाला, एक गॅरेज मोकळं होतं, त्याला तिथं राहायला जागा दिली, त्यात काय बिघडलं?
दिल्लीत असे झोपडपट्टीत राहणारे हजारो लोक आहेत. उद्या त्यांना आणून बंगल्यात ठेवशील. जरूर वाटली तर तेही करावं लागेल. काही दिवसांनी दिल्लीत थंडीची लाट पडली. पप्पूच्या समाजवादी मित्रांनी 5-10 हजार रुपयांचा निधी जमवला आणि रात्री थंडीत कुडकुडणाऱ्या झोपडपट्टीवासियांच्या अंगावर ब्लँकेट्स नेऊन घातली. ही बातमी सोमनाथांना समजली. त्यांचे पित्त पुन्हा खवळले. पप्पू त्यांना दाद देत नव्हता. डॅडींनी त्याच्याशी बोलणं बंद केलं. मम्मीदेखील समजून चुकली होती की पप्पूला शहाणपणा सुचवण्याचा प्रयत्न करण्यात अर्थ नाही. त्यानंतर 8 दिवसांनी घडलेला तो स्फोटक प्रसंग. पप्पू आपले 4 मित्र घेऊन माडीवर चर्चा करीत होता. चर्चा ऐन रंगात आली होती. त्याचवेळी खाली डॅडींच्याकडे एक वरिष्ठ पोलीस इन्स्पेक्टर बिलिमोरिया गप्पा मारण्यासाठी आले होते. माडीवरचा आवाज खाली हॉलपर्यंत येत होता. तेव्हा नोकरामार्फत डॅडींनी माडीवर निरोप धाडला, पप्पूला जरा आवाज कमी करा म्हणावं. नोकरानं तो निरोप दिल्यानंतर पप्पूला थोडं इन्सल्टिंग वाटलं. तो मित्रांना म्हणाला, चला आपण बाहेरच जाऊ. खाली येण्याचा जिना होता मधल्या हॉलमधून. पप्पूसोबत आलेली त्याची मित्रमंडळी त्यांच्या वेशावरून भुक्कड अशी दिसत होती. इन्स्पेक्टर बिलिमोरिया जाताना त्यांच्याकडं टक लावून पाहत होते. ते सर्वजण बाहेर पडल्यानंतर ते सोमनाथना म्हणाले, मिस्टर माथुर, एक्सक्यूज मी, ही मंडळी कोण आहेत याची आपणास काही कल्पना आहे? ती पप्पूची मित्रमंडळी आहेत, सोमनाथ म्हणाले. पण यांची दिल्लीच्या पोलीस खात्यात मिसचीफ मॉंगर म्हणून नोंद आहे. फॅक्टरी वर्कर्सना मालकाविरुद्ध चिथावणी देणे, संप, मोर्चे घडवून आणणे, शांतता आणि सुव्यवस्था जेणेकरून धोक्यात येते अशा कारवाया करण्यात या पोरट्यांचा अगदी हातखंडा आहे. सोमनाथांचा चेहरा एकदम उतरला. ते किंचित खाकरून म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, मी या पप्पूसमोर हात टेकले आहेत. त्यानं लॉ करावं, सुप्रीम कोर्टात हवं तर प्रॅक्टिस करावी म्हणूनही मी सांगितलं, पण याची भिकार लक्षणं काही जात नाहीत. एवढा चांगला धंदा आहे, शिकायचं नसलं तर धंद्यात लक्ष घाल म्हणालो तर तेही नाही. अक्षरशः या पोरानं आम्हाला त्राही भगवान करून सोडलं आहे. त्याने तुम्ही सांगता त्यापैकी काही जरी नाही केलं तरी चालेल, पण या उडाणटप्पू पोरांची संगत मात्र तत्काळ बंद करायला हवी. नाहीतर होईल काय, आम्ही त्या पोरांना प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणून केव्हातरी पकडायला जायचो आणि पप्पू त्यांच्याबरोबर सापडायचा, असं व्हायला नको. काही हरकत नाही. एकदा त्याला जेल कोठडी म्हणजे काय असतं ते हे कळायला हवं. इन्स्पेक्टर बिलिमोरिया पाईप ओढता ओढता थांबले आणि म्हणाले, ते वाटतं तितकं सोपं नाही मिस्टर माथुर. 2 दिवस राहू शकणार नाहीत. मग आता मी तरी काय करू साहेब? सामोपचारानं सांगण्याचे माझे सारे मार्ग खुंटले आहेत. आता हा गेला ना, रात्री 12-12:30पर्यंत परत यायचा नाही. लहर लागली तर दोन घास खाईल, नाहीतर तसाच झोपून टाकेल. असं मूल पोटाला न आलेलं बरं. पण तुम्ही असे निराश होऊ नका मिस्टर माथुर. मी त्याला चार समजुतीच्या गोष्टी सांगून पाहीन. मुलगा कसा हँडसम आहे. मिलिटरीत गेला असता तर एव्हाना कॅप्टन, मेजर झाला असता. अहो साहेब, 5 वर्षापूर्वी हा जातो म्हणून बसला होता मिलिटरीत. पण त्यावेळी मिसेस माथुर आडव्या पडल्या. म्हणाल्या, एकुलता एक मुलगा मिलिटरीत जाऊ नाही देणार. हेच चुकतं, हेच चुकतं. मी म्हणालो, डोक्यात हे समाजवादाचं भिकार वेड तरी शिरलं नसतं. मला सांगा बिलिमोरिया साहेब, परमेश्वरानं माणसामाणसात भेद निर्माण केला असता का? एक हुशार असतो तर दुसरा बुद्धू, एक उंच तर दुसरा गिड्डा, एक काळा तर दुसरा गोरा, एक लठ्ठ तर दुसरा हडकुळा, असे कितीतरी प्रकार दाखवता येतील. तर या सर्वांना एकाच तराजूत घालून मोजणं हे काही शहाणपणाचं आहे का? समाजामध्ये जशी व्यक्ती व्यक्तीत भिन्नता राहणार आहे, तशीच त्यांच्या आर्थिक स्थितीतही विषमता राहणार आहे. आता मला आपण सांगा, हा रशिया कम्युनिझमचा पुरस्कार करतो. तिथं क्रुश्चेव आणि पॉडगॉर्नी जे खातात तेच एखाद्या कारखान्यातला मजूर खातो का? हे राजकारणी लोक कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपली हुकूमत गाजवतच असणार. बरोबर आहे. अगदी 100% समानता समाजात कधीच नांदू शकणार नाही. तेव्हा या आमच्या पप्पूचं काय करावं हे समजत नाही. Why don't you get him married? लग्न टाका करून त्याचं, लगेच ताळ्यावर येईल. Correct. That's an idea. एकुलता एक मुलगा, दिसायला स्मार्ट, बापाचं मोठं हॉटेल, दिल्लीत बंगला, गाडी, पोरींच्या बापांनी आणखीन काय बघायला हवं? रोटरीच्या मीटिंगमध्ये ही कुणकुण लागली अन सोमनाथांच्या घरी फोनवर फोन खणखणू लागले. काही मंडळी बंगल्यावर भेटायला आली. पप्पूला जेव्हा हे समजलं तेव्हा त्यानं चक्क सांगून टाकलं, मला जी मुलगी माझी पत्नी व्हायला लायक आहे असं वाटेल तेव्हाच मी लग्न करून घेईन. तुम्ही ठरवाल त्या मुलीशी मी मुळीच लग्न करणार नाही.
याही बाबतीत पप्पूनं डॅडी आणि मम्मी यांना जुमानलं नाही. गाडी जम्मू तावी स्टेशनजवळ येईपर्यंत पप्पूला हे सर्व आठवत होतं. आपण मम्मीला आणि डॅडींना न सांगता एक महिना बाहेर भटकायचं, जरूर तर हमाली करून पोट भरायचं, पण डॅडींचं म्हणणं खोटं करून दाखवायचं. आम्ही आहोत म्हणून तू आहेस हे त्यांचं म्हणणं खोटं आहे. मी स्वतः या जगात जगू शकतो अन केवळ उदरभरण करीत नव्हे तर माझी समाजवादी विचारसरणी लोकांना पटवून देत मी जगू शकेन. कुठंही, इथं दिल्लीत, दिल्लीबाहेर, मुंबईत, कलकत्त्यात किंवा श्रीनगरमध्ये, काश्मीरात. Yes, Kashmir, the paradise on earth, भूतलावरचा स्वर्ग, भारताचं नंदनवन, हिंदुस्थानचा उन्नत माथा, तिथंसुद्धा मी जगू शकेन. पप्पूनं घरातून केवळ प्रवासापुरतेच पैसे घेतले होते आणि दिल्लीला जम्मू तावी एक्सप्रेस धरली होती. श्रीनगरमध्ये कुठं जायचं, कुठं राहायचं, काही काही त्याला ठाऊक नव्हतं. 13 वर्षापूर्वी तो डॅडी आणि मम्मीसोबत आला होता तेव्हा 11 वर्षांचा बच्चा होता. त्यावेळच्या आठवणीही आता पुसट झाल्या होत्या. प्रकरण 1 येथे समाप्त. बाबा कदम यांची कादंबरी चिनार, भाग 1 समाप्त.